आज आपण पाहणार आहोत सुपर स्पंजी असा mango rava cake. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी साहित्यामध्ये घरच्या घरी हा mango cake कसा करायचा हेच तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सुपर स्पॉन्जी तयार होतो. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी Varsha's Recipe Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. मी मेजरिंग कपने घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातले कुठलीही एक वाटी तर तुम्ही सेट करून घ्या. तर तर रवा तुम्ही तर जाड बारीक कुठलाही घेऊ शकता, आपल्याला तो मिक्सरलाच वाटून घ्यायचा आहे. तर इथं ना मी पल्स मोडवर असं मिक्सरला रवा वाटून घेतलेला आहे. बघा एकदम फाईन अशी याची पावडर तयार झालेली आहे. आता आपण एक बाउल घेऊया. बाउलमध्ये हा रवा ट्रान्सफर करून घेऊया. तर एक आंब्याचा पल्प मी इथं काढून घेतलेला आहे. चाळणीवर आंबाना फक्त असा घासून घेतलेला आहे. आमरसच्या रेसिपीमध्ये ना पल्प कसा काढायचा हे मी दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने पल्प काढून घेतलेला आहे. तर एक वाटी आपण पल्प घेतलेला आहे आणि एक वाटी आपण इथं दूध वापरणार आहे. तर त्यातलं मी अर्ध दूध आत्ता इथं घालून घेतलेलं आहे आणि आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण आत्ता वापरले आणि अर्धी वाटी आपण नंतर हे दूध वापरणार आहे. हापूस आंबा असल्यामुळं कलर एकदम मस्त असा आपल्या रव्याला आलेला आहे. बघा किती टेम्पटिंग दिसत आहे, कलर एकदम सुंदर आलेला आहे. आता आपण हे पंधरा वीस मिनिटासाठी असंच झाकण ठेवूया, तोवर आपण पुढची तयारी करूया. तर इथं मी ना cake टीन घेतलेला आहे. मी चौकोनी cake इथं करणार आहे. तुमच्याकडे टीन नसेल तर पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये, कुकरच्या डब्यामध्येही तुम्ही हा cake करून घेऊ शकता. इकोचा पेपर आहे, तो पेपर असा मी लावून घेतलेला आहे त्याला. तुमच्याकडे जर इकोचा पेपर किंवा बटर पेपर नसेल ना तर आधी सांगितल्याप्रमाणे ना टीनला ना तेल लावून मैदा भुरभुरून ना झटकून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ना यूज अँड थ्रो कपमध्ये ना cake कसे करायचे हे सुद्धा आज मी दाखवणार आहे. तर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. मस्त असा आपला रवा इथं फुगलेला आहे. आता आपण चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता जे दूध आपण घातलं होतं ना ते सगळं ऑब्झर्व झालेलं आहे आणि घट्ट असा आपला इथं रवा झालेला आहे. आता ना आपण ह्याच्यामध्ये ना मैदा वापरणार आहे. नुसता जर रव्याचा cake केला तरी चालतो, पण मैदा टाकल्यामुळे थोडासा टेस्टी असा cake इथं तयार होतो. तर मैदा आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा कपच मैदा वापरलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे, चांगला मिक्स करून घेऊया आपण ह्या रव्यामध्ये. रवा आणि मैदा एकत्र केल्यानं मस्त असा cake इथे तयार होतो. तर आता ना हा सगळा आपण मैदा ह्याच्यामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि त्यासाठी मी इथं अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. तुमचा जर आंबा इथं गोड असेल ना तर पिठी साखर तुम्ही इथं कमी करू शकता. तर वजनी प्रमाण म्हणला तर आपण अर्धा कप घेतलेली आहे, तर चार चार ते पाच चमचे इथं मी पिठी साखर वापरलेली आहे. शेवटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. अगदी पाच मिनटं एकसारखं फेटल्यावर बघा पिठी साखर लगेच आपल्या रव्यामध्ये ना मिक्स झालेली, पातळ असं बॅटर आपलं झालेलं आहे. तर आता ना वन थर्ड कप आपण ना तेल घेतलेलं आहे. फक्त इथं वासाचं तेल घ्यायचं नाही, आपण जे घरात रेग्युलर तेल वापरतो ना ते तेल इथं घेतलेलं आहे आणि चांगलं एका डायरेक्शनमध्येच आपण हे फेटून घ्यायचं आहे.
cake करताना एका डायरेक्शनमध्येच आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे जे आपण मगाशी अर्धा कप दूध ठेवलं होतं ना त्यातलं थोडं थोडं दूध आपण ह्याच्यात घालून ना हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम दूध टाकायचं नाही आहे, जसं दूध लागेल ना तसंच आपण ह्याच्यामध्ये दूध घालून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आपल्याला हा बॅटर इथं हवा आहे. आता पाच मिनटं आपण हे बॅटर असंच ठेवूया. टुटी फुटी तयार करून घेतली आहे, त्याच्यामध्ये मैदा घालून घेतला आहे, म्हणजे टुटी फुटी ना खाली बसत नाही, तशीच आपली वस मस्त अशी वर दिसते. तर आवडत असेल तर टुटी फुटी तुम्ही इथं घालू शकता. आता इथं मी इनो वापरणार आहे, तर एक चमचा मी इथं इनो, त्याऐवजी एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा इथं बेकिंग सोडा घ्यायचा आहे, किंवा माझ्यासारखा एक चमचा इनो वापरला तरी चालेल. आता आपण हा इनो याच्यामध्ये घालून घेऊया आणि इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी ना आपण थोडंसं याच्यामध्ये दूध घालून घेऊया, म्हणजे इनो आपला पटकन ॲक्टिव्ह होईल. एका डायरेक्शनमध्ये आपण ना हे प फिरून घ्यायचं आहे. पटकन ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता आपण जो टीन तयार करून ठेवला होता त्या टीनमध्ये आपण हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि तीन चार वेळा मग टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे एअर बबल असेल तर ते निघून जातात. आणि जे आपण इजोनचो कप घेतलेले होते त्या कपमध्येही अर्ध इथं बॅटर घालून घ्यायचं आहे. पूर्ण बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे. तुम्हाला जर टीनमध्ये cake नसेल करायचं तर अशा कपमध्येही cake केला तरी चालेल, आणि कप नसेल तर घ घरातली कुठलीही एकसारख्या वाट्या घ्यायच्या आणि त्या वाट्यामध्ये cake केले ना तरी चालेल. कपही थोडेसे टॅप करून घेऊया. आता आपण जी टुटी फुटी थोडीशी शिल्लक ठेवली होती ना ती अशी वरून घालून घ्यायची आहे, म्हणजे दिसायलाही cake खूप छान दिसेल. तर आपला इथं टीन तयार झालेला आहे. साईडला ना मी टोप घेतला आहे, टोप आपण पाच मिनटं झाकण ठेवून गरम करून घेतलेला आहे. आता जो टीन तयार केलेला आहे तो टीन आपण ह्याच्यामध्ये ठेवून झाकण ठेवायचा आहे आणि पन्नास ते पंचावन्न मिनटं आपण हा cake शिजवून घेणार आहे. दुसरीकडे कढईमध्ये सुद्धा मी तसंच पाच मिनटं व आपण प्रीहीट करून घेतलेली आहे आणि cake त्याच्यात मी आपण तीस ते पस्तीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. आता इथं पन्नास ते पंचावन्न मिनटं झालेली आहेत. चेक करून घेऊया cake आपण. सुरी मधोमध घालून बघायची आहे, एकदम क्लीन अशी सुरी आपली इथे निघलेली आहे. आता cake आपण ना थंड करायला ठेवूया आणि जे आपण कपमध्ये केले होते ते कपही आपल्या इथं तयार झालेले आहे. तर कॉटनचा एक रुमाल घ्यायचा आणि त्यांना आपण हे झाकण ठेवायचं. एक तासासाठी हा cake पूर्ण आपल्याला इथं थंड करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं एक तास झालेले आहेत. कडा आपण सोडून घेऊया आता, म्हणजे आपला cake मस्त असा पटकन खा निघेल. तर चारही साईडने आता आपण कडा काढून घेतलेले आहेत, सैल करून घेतलेले आहेत. एक डिश घ्यायची आहे आणि उलटा टीन टॅप करून घ्यायचा आहे. पटकन असा cake निघतो बघा. बटर पेपर लावल्यामुळं अजिबात cake चिटकलेला साय नाही आहे साईडला. तर पाहू शकता एकदम मस्त असा स्पंजी जाळीदार आपला इथं rava mango cake तयार झालेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. म्हणजे तुटी फुटी टाकल्या होत्या त्याही मस्त दिसत आहे. आणि जे आपण कपमध्ये cake केला होता ना तोही मी तुम्हाला इथं दाखवते. डिमोल्ड करून बघा, एकदम सुपर स्पंजी असा आपला mango rava cake इथं तयार झालेला आहे. लगेच तुम्हाला हा cake मी इथं कट करून दाखवते. एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला ना मी सांगितलेला हा rava cake कसा करायचा आहे. टी टाईमला सुद्धा तुम्ही हा cake ना खाऊ शकता. इतका छान असा cake तयार होतो. लहान मुलांबरोबर मोठ्यांनाही आवडेल इतका छान असा हा आपला rava mango cake तयार होतो. एकदम सुपर स्पंजी असा cake तयार झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलेला हा cake कसा करायचा आहे. तर नक्की हा cake तुम्ही इथे ट्राय करा. थोडासा तोडून दाखवते बघा, आतपर्यंत मस्त अशी जाळी पडलेली आहे. एकदम स्पंजी असा हा आपला cake इथं तयार झालेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये rava mango cake कसा करायचा आहे हेच दाखवलेलं आहे. तर आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. Bye bye.